दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पावणे अकरा ते बारा पाचच्या दरम्यान श्री स्वामी समर्थ मंदिर येथे भाविकांची वाढती गर्दी, गणेशोत्सव, ईद ए मिलाद आणि विधानसभा निवडणूक अनुषंगाने अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याच्या वतीने दहशतवादी हल्ल्याच्या प्रसंगी करावयाच्या उपाययोजना मॉक ड्रिलची रंगीत तालीम घेण्यात आली. सदर मॉक ड्रिल दरम्यान अयोध्या लॉज अक्कलकोट येथे दोन दहशतवादी संशयित बॅगसह घातपात करण्याच्या उद्देशाने थांबले आहेत असे समजल्याने आम्ही नियंत्रण कक्ष सोलापूर ग्रामीण विलास यामावार, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांना फोनद्वारे कळवून सदर घटनास्थळी गेलो. सदरची जागा निर्मनुष्य करून क्यूआरटी पथकाच्या मदतीने अयोध्या लॉजमधील दोन दहशतवाद्यांना संशयित बॅग आणि साहित्यासह ताब्यात घेऊन एटीबी पथक सोलापूर ग्रामीण यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरवेळी विलास यामावार, पोलीस अधिकारी अक्कलकोट, विनायक मगर, तहसीलदार अक्कलकोट, रवींद्र बनसोडे, आरोग्य अधिकारी ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट, ग्रामीण रुग्णालयाकडील अँब्युलन्स टीम, नगरपालिकेकडील फायर ब्रिगेड वाहनासह टीम, एटीबी कडील पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे, पाटील घुगे अंमलदार, सुरक्षा शाखेकडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कुऱ्हाडे, बीडीडीएस टीम, श्वान पथक, पोलीस अधीक्षक कार्यालयाकडील क्यूआरटी पथक, आरसीपी पथक क्रमांक दोन, आरसीबी पथक क्रमांक तीन, अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस अधिकारी, बत्तीस पोलीस अंमलदार, त्रेचाळीस home guard, S R P F platoon हे सदर रंगीत तालमीमध्ये सहभागी झाले. आगामी काळात अशा एखादी घटना घडल्यास किंवा वस्तू मिळून आल्यास तात्काळ पोलीस ठाणे यांना कळवण्यात यावे असे आवाहन पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.